संध्याकाळचे ठीक साडेसहा वाजलेत आणि आता आम्ही पोहोचलोय चंदीगडला.
हवेतील सुगंधी लहरी, प्रवासाच्या या सरी, क्षणाक्षणाचा गंध वेचू, आठवणीत जपू साऱ्या. निघालो मी सफरीला, नव्या स्वप्नांचा संगतीला. हवेतील सुगंधी लहरी.
आणि प्रवास सुरू. प्रवासाचा पहिला टप्पा होता दिल्ली ते केलाँग. जवळपास साडेसातशे किलोमीटर आणि सलग अठरा तासांचा हा प्रवास. हा प्रवास पाच वेगवेगळ्या राज्यातनं होणार होता. दिल्ली, हरियाणा, चंदीगड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश. दिल्लीच्या रस्त्यांवर अपेक्षेपेक्षा कमी ट्रॅफिक होतं, त्यामुळे लगेचच बाहेर पडलो आणि श्रीनगर कन्याकुमारी हायवे पकडला. काही वेळातच सोनीपत बॉर्डर आली आणि आम्ही हरियाणामध्ये प्रवेश केला. सोनीपत मागे सोडत गाडीने वेग धरला. ऐंशी नव्वदच्या स्पीडने एकदम मक्खन स्मूथ ड्राईव्ह. बाहेर रिमझिम पाऊस आणि ढगाळ वातावरण प्रवासाला एक वेगळीच रोमॅन्टिक छटा देत होतं. थोड्याच वेळात पानिपत टोल नाका आला आणि आम्ही पानिपतला पोहोचलो. ऐतिहासिक रणांगण असलेलं हे ठिकाण आता मागे टाकत आमची बस बायपास रस्त्याने पुढे सरकली. सलग तीन तास न थांबता प्रवास केल्यानंतर अखेर बसने पहिला हॉल्ट घेतला.
दुपारचे तीन वाजले आणि आता आम्ही पोहोचलोय कुरुक्षेत्राला. दिल्लीपासून साधारण दीडशे किलोमीटर अंतर आपल्या बसने पार केलेलं आहे आणि इथे आहे पहिला लंच ब्रेक. पण या ढाब्याची एकंदर परिस्थिती पाहता आम्ही इथे काय खाऊ असं वाटत नाही, त्यामुळे आम्ही हा लंच ब्रेक स्किप करतोय. आता पुढचा आमचा हॉल्ट असेल चंदीगडला, साधारण संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान.
आणि प्रवास सुरूच होता. कुरुक्षेत्र मागे टाकलं आणि अगदी तासाभरात म्हणजेच बरोबर चार वाजता आम्ही पोहोचलो अंबालाला. अंबाला बसस्थानकात पोहोचताच हरियाणा स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेसचं दर्शन झालं. अंबाला हे उत्तर भारतातील एक महत्त्वाचं रेल्वे जंक्शन असून इथे गाड्यांची सतत वर्दळ असते. अंबाला सोडलं आणि त्याचबरोबर हरियाणा राज्य संपलं. आता आम्ही पंजाबमध्ये प्रवेश केला. आमचा पुढचा टप्पा होता चंदीगड, पण त्याआधी लागलं पंचकुला, जे चंदीगड यायच्या अगोदर लागतं. पंचकुला बायपास करून पुढे सरकलो आणि आम्ही अखेर पोहोचलो केंद्रशासित प्रदेश चंदीगडमध्ये. चंदीगडला पाऊल टाकताच एक वेगळीच अनुभूती येते. काटकोनातील आखीव रेखीव प्रशस्त रस्ते, दोन्ही बाजूला हिरवाईनं सजलेलं सुंदर बुलेवार्ड, वेगळे सायकल ट्रॅक्स, स्वच्छता आणि सर्वात महत्त्वाचं ट्रॅफिकची झळ अजिबात नाही. असे हे टापटीप आणि सुंदर प्लॅन केलेल्या भारतातील मोजक्या शहरांपैकी हे एक. या मोकळ्या रस्त्यांवर संधी साधून आमची बस सुसाट निघाली आणि काही वेळातच आम्ही पोहोचलो सेक्टर त्रेचाळीसच्या I S B टीवर. पन्नास प्लॅटफॉर्म असलेलं हे भव्य आणि अत्याधुनिक बस टर्मिनल, जिथून गाड्यांची सतत ये जा सुरू असते. बारा लाख लोकसंख्या असलेल्या चंदीगडमध्ये अशी दोन मोठी बस टर्मिनल्स आहेत आणि कोट्यावधी लोकसंख्या असलेल्या आपल्या मुंबई पुण्यात असं एकही नाही. याला आपलं दुर्दैव म्हणायचं का नियोजनाचा अभाव असो.
संध्याकाळचे ठीक साडेसहा वाजलेत आणि आता मी पोहोचलोय चंदीगडला. सो बस बऱ्यापैकी आमची ऑन टाइमच चालली. हे माझ्या पाठीमागे दिसतंय ते आहे चंदीगडचं बस टर्मिनल. खूप मोठं, वेल प्लॅन्ड आणि खूप सुटसुटीत आहे.
ठीक साडेसहा वाजता आम्ही चंदीगड सोडलं. दिल्ली ते चंदीगड आमची बस बऱ्यापैकी रिकामी होती, पण आता bus seat to seat full झाली. बहुतांश प्रवासी हे कुल्लू आणि मनालीचे होते. आम्ही पुन्हा पंजाबमध्ये प्रवेश केला. सूर्यास्ताची सोनेरी किरणं रस्त्यांवर पडत होती. वातावरण शांत होतं. प्रवास आता एका वेगळ्याच टप्प्यात प्रवेश करत होता.
पावसाच्या या सरी क्षणी क्षणाचा गंध वेचू.
लवकरच आम्ही गारामौलाचा टोल नाका ओलांडला आणि त्याचसोबत पंजाब राज्य संपलं. आता सुरू झालं हिमाचल प्रदेश आणि इथून सुरुवात होते खऱ्या प्रवासाची. सपाट महामार्ग संपले आणि घाट वळणाचे रस्ते सुरू झाले. आता खरी मजा होती. आमच्या बसने किरतारपूर नेरचोक हायवे पकडला आणि घाट रस्त्यांवर वेग घेतला. काही वेळातच आम्ही पोहोचलो या प्रवासातील पहिल्या बोगद्याजवळ, कॅची मोड बोगदा. तब्बल दोन किलोमीटर लांब बोगदा आणि ड्रायव्हरने अगदी सफाईदारपणे बस आत घातली. या बोगद्याच्या आधीच्या घाटावर कैचीसारखे हेअरपिन बँड्स होते, त्यामुळेच याला कॅची मोड बोगदा असं नाव मिळालं. बोगद्यांमुळे प्रवासाचा वेळ जरी वाचत असला तरी घाट रस्त्यांची मजा कुठेतरी कमी झाली असं वाटलं.
सफलीला नव्या स्वप्नाचा संगतीला.
बसच्या निळ्या लाईटमुळे आत एकदम शांत आणि सुखद वातावरण होतं. बाहेर गडद रात्र पसरू लागली आणि महामार्गावर गाड्यांची फारशी वर्दळ सुद्धा नव्हती. थोड्याच वेळात सतलज नदीवरील ब्रिज ओलांडला आणि पुढचा टप्पा जवळ आला. टोल नाक्याजवळ आलो आणि समजलं सुंदरनगर आलंय. चंदीगडपासून निघून अवघ्या अडीच तासात आम्ही सुंदरनगर गाठलं.
ठीक साडेनऊ वाजलेत आणि आता आम्ही पोचलोय सुरेंद्रनगरला. अ, इथून मनाली साधारण दोनशे किलोमीटर अंतरावरती आहे आणि आता इन- इथे आमचा झालेला आहे डिनरचा हॉल्ट. डिनरसाठी आता अर्धा तास बस इथे थांबणार आहे. त्याचसोबत क्रू चेंज सुद्धा झालेला आहे. अ, बसचा ड्रायव्हर जो होता, जो दिल्लीपासनं त्यांनी बस चालवली इथपर्यंत, ते सुद्धा चेंज झालेत आणि आता इथे एक नवीन ड्रायव्हर जॉईन झालेत.
बसच्या आत बसून कंडक्टर शिट्ट्या वाजवत रिव्हर्स घेत होता. हे म्हणजे उंटावरून शेळ्या हाकण्यासारखं झालं. निदान आपल्या एस टीचे कंडक्टर खाली उतरून थोडं बघतात तरी. असो, सुंदरनगर मागे सोडलं आणि त्या क्षणी नजरेस पडला सुंदरनगरचा लेक. बाहेर कडाक्याची थंडी होती आणि लेकवर दाट धुक्याची चादर पसरली होती. इतकं नयनरम्य दृश्य होतं की खिडकीतून बाहेर बघतच राहावं असं वाटत होतं. याच प्रवासात H R T C bus सेवेचं एक वेगळं वैशिष्ट्य जाणवलं. इतकी लांब पल्ल्याची गाडी असूनही रात्रीच्या वेळी सुद्धा हात दाखवेल त्या प्रवाशासाठी बस थांबवत होते. यालाच म्हणतात प्रवाशांच्या सेवेसाठी.
थोड्याच वेळात आम्ही मंडीला पोहोचलो. इथलं बस स्टँड पाहून अगदी महाबळेश्वरची आठवण आली. विशेष म्हणजे या ताईंनी मध्यरात्री इथून बस पकडली आणि यावरून हिमाचल प्रदेश महिलांसाठी किती सुरक्षित आहे याचा प्रत्यय आला. गाडीने पुन्हा वेग घेतला. आता पुढील टप्पा होता कुल्लू. मध्यरात्रीच्या शांततेत आणि गारठलेल्या वातावरणात आमची बस सुसाट निघाली होती. मंडीच्या पुढे मात्र थोडासा प्रवास संथ झाला. भूस्खलन झाल्यामुळे रस्ता साफ करण्याचं काम सुरू होतं, त्यामुळे काही वेळ गमवावा लागला. पण रस्ता मोकळा झाल्यावर बस पुन्हा फुल स्पीडने धावू लागली आणि आता आम्ही पोहोचलो सुप्रसिद्ध अटल टनलच्या पहिल्या टप्प्यावर. हा अडीच किलोमीटर लांब बोगदा पार करताच समोर कुल्लूचं नयनरम्य दृश्य उलगडलं. आजूबाजूच्या डोंगरांवरील घरांचे दिवे आकाशात चमकणाऱ्या तारकांसारखे वाटत होते. कुल्लूला काही प्रवासी उतरले आणि बस लगेच पुढे निघाली. कुल्लू मागे पडत नाही तोवर मनाली आलं. इथे पाच मिनिटाचा थांबा घेतला आणि बस पुन्हा मार्गस्थ झाली. आता पहाटेचे वाजले होते चार. शेवटचा टप्पा होता केलाँग. मनाली सोडताच आम्ही प्रवेश केला अटल टनलच्या दुसऱ्या टप्प्यात, जो तब्बल दहा किलोमीटर लांब आहे. ही टनल नव्हती तेव्हा रोहतांग पास मार्गे मनाली ते केलाँग पोचायला तब्बल आठ तास लागत, पण आता फक्त एका तासात हे अंतर पार होतं.
Go someplace you've never been before. डोंगर, सागर, माळरान, खुळावती मनाच्या तारा.
आणि ठीक पहाटे पाच वाजता आम्ही अखेर केलाँगला पोहोचलो आणि याचसोबत दिल्ली लेह मार्गाचा निम्मा प्रवास पूर्ण झाला. पुढचा टप्पा म्हणजेच केलाँग ते लेह अधिक रोमांचकारक असणार आहे, त्यामुळे नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.